नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख मुनीर, आसिफ मुनीर यांना ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये कसं मेजवानीसाठी बोलवलं आणि त्याच्यावरती जो सगळा गदारोळ चाललेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इराणवरती ज्या पद्धतीने इस्रायलने हल्ले केलेले आहेत आणि इराणमध्ये जी काही सगळं हल्लकल्लोळ माजलेलं आहे, एखाद्या देशानं हल्ला केल्याच्या नंतर सगळे नागरिक एकवटले हे आपण समजू शकतो. नागरिकांचं त्यांच्या सरकारला कसा पाठिंबा आहे काय हे पण आपल्याकडे बऱ्याचदा सांगितलं जातं, पण पहिल्यांदाच असं घडताना दिसत आहे. पहिल्यांदाच असं नाही, मुस्लिम देशामध्ये हे बऱ्याचदा घडलेलं आहे की लोकच संतापलेले आहे, कारण की हे आता वारंवार सिद्ध झालेलं आहे. म्हणून मला ह्या निमित्तानं तो थोडासा वेगळा विषय मांडायचा आहे तुम्हाला. एकोणीसशे नव्वदच्या नंतर जागतिकीकरण पर्वात म्हणजे कोल्ड वर्ल्ड वॉर जेव्हा चालू होतं, शीतयुद्ध, ह्या काळामध्ये या सगळ्या शस्त्रास्त्रांची दलाली करणारे किंवा शस्त्रास्त्र ज्याला वॉर इकॉनॉमी म्हणतो त्याच्याशी खेळणारे जे सगळे लोक होते, देश होते, कारखाने होते, उद्योजक होते, हे सगळ्यांनी मिळून इस्लामिक दहशतवाद नावाचं एक भूत पोचलं, मोठं केलं. आणि हा भस्मासूर शेवटी इतका मोठा झाला की त्यांनाच खायला उठला. त्याच्यातलं सगळ्यात मोठं उदाहरण, ठळक उदाहरण, बटबटीत उदाहरण म्हणजे लादेननी केलेला हल्ला अमेरिकेवरचा. नऊ अकराचा जो हा हल्ला झाला आणि ट्विन टॉवर कोसळले. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, जो मुद्दा मला आता तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं मांडायचा आहे की हे जे इस्लामिक दहशतवादाचं भूत होतं सगळं, हा जो राक्षस होता, हा जो भस्मासूर होता, हा ह्यांनी ह्याच्या गरजेसाठी म्हणून अफगाणिस्तानमध्ये तेव्हा रशिया आणि इकडून दुसरीकडून अमेरिका ह्या सगळ्यांना त्यांच्या स्वार्थासाठी म्हणून रशियन सैन्य जेव्हा अफगाणिस्तानमध्ये घुसलं आणि त्याला काउंटर करायला म्हणून ह्यांनी सगळा ह्या इस्लामिक दहशतवादाचा, पाकिस्तानच्या भूमीचा, त्या अफगाणिस्तानचा वापर करून घेतला अमेरिकेत. आणि तो भस्मासूर शेवटी त्यांच्यावरती उलटला लादेनच्या रूपानं. म्हणजे ट्विन टॉवर तर कोसळलेच, पण ह्यांनी पण लादेनला त्या पाकिस्तानमधून वेचून काढलं आणि ठार मारलं. हे का घडलं तर हा भस्मासूर, किंवा आपल्या भारतातलं उदाहरण सांगतो, भिंद्रनवालेसारखं भूत इंदिरा गांधींनी उभं केलं तिथल्या त्या स्थानिक पातळीवरच्या राजकारणात, आणि शेवटी त्यांचा अक्षरशः जीव घेतला त्या राक्षसाने. जे कट्टरपंथीयाचं भूत तुम्ही उभं केलेलं होतं, जो हा राक्षस मोठा केलेला होता, त्याचा आता नयनाट करण्यासाठी म्हणून सगळ्यांना एकवटावं लागतं आहे. तुम्ही अमेरिकेवरती हल्ले केले, ख्रिश्चनिटीच्या आपण विरोधात कसं होतं हे सांगितलं, सगळ्या इस्लामला ख्रिश्चनांच्या विरोधात उभं केलं.
बामियानाच्या बुद्ध अप्रतिम सुंदर अशा मूर्ती, जगातल्या सगळ्यात उंच अशा मूर्ती जेव्हा ग्रॅनेड लावून त्यांनी पाडल्या अफगाणिस्तानमधून, तुम्ही त्या सगळ्या चायना, भारतात तर कमी आहेत बुद्धिस्ट समजा, पण आपलीच भूमी आहे ती, त्यांच्या विरोधात तुम्ही गेले. तिसरा जो मुद्दा होता की ज्यू गाज इस्रायलने आत्ता हल्ला केलेला आहे, ज्यूच्या तर तुम्ही विरोधात आहात आधीपासून, आणि पाकिस्तान नेहमीच आपल्या विरोधात राहिलेला आहे. काश्मीर हा जो प्रश्न त्याच्यातला अतिशय कळीचा मुद्दा होता आणि पहलगाम हल्ला तर ताजाच. म्हणजे तुम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात, म्हणजे तुम्ही ज्यूच्या विरोधात, तुम्ही बुद्धिस्टांच्या विरोधात, तुम्ही हिंदूच्या विरोधात. जगातल्या ह्या ज्या चार, त्याच्यातले ज्यू सगळ्यात थोडे आहेत, पण ख्रिश्चन, त्याच्यानंतर बुद्धिस्ट आणि त्याच्यानंतर हिंदू, शंभर शंभर कोटीच्या जवळपास असलेल्या ह्या लोकसंख्या ह्यांच्या तुम्ही विरोधात जाता, ख्रिश्चन तर अजून जास्त आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा जर तुम्हाला असं वाटत असेल की हे चालत राहील तर हा अतिशय काय म्हणता येईल त्याला आपल्या बुद्धिवंतांचाच गैरसमज आहे. आत्ता जे काही इराणमध्ये घडतं आहे आणि इराणमधली जी राजवट उठवून लावण्यासाठी बाहेरच्यांनी काय हल्ले केले, काय किती प्रयत्न केले, हा मुद्दा मला फार छोटा वाटतो. पण प्रत्यक्षामध्ये इराणमध्ये जी अस्वस्थता आहे सर्वसामान्य लोकांमध्ये किंवा सगळ्या मुस्लिम देशांमध्ये, तुमच्या असं लक्षात येईल की जे जे देश शरियाच्या प्रमाणे चालतो म्हणतायत, शरियाप्रमाणे कायदे करायचे, सगळे पूर्णपणे जुनाट मध्ययुगीन कालखंडातलं वातावरण, बायकांनी बुरखे कसे घातले पाहिजे आणि हिजाब कसे घातले पाहिजे आणि ते शरियाचा कायदा कसा अंमलात आणला पाहिजे. अगदी बांगलादेशचं उदाहरण आहे, पाकिस्तानचं तर काही बोलायची गरज नाही, आणि आता इराण आहे. तुम्हाला असं लक्षात येऊ शकेल की एकोणीसशे नव्वदच्या नंतर, म्हणून म्हणले मी जुनं काढत नाही कारण की जागतिकरणाच्या पर्वामध्ये बाकीच्या सगळ्या जगांनी जो काही एक वेगळा रस्ता पकडला, व्यापार दोन्ही देशांमध्ये देशादेशांच्या अंतर्गत वाढायला लागला, लोक एका ठिकाणाहून दुसरी ठिकाण पर्यटनाच्या साठी असो, व्यापाराच्यासाठी असो, शिक्षणासाठी म्हणून असो, नोकरी धंद्यासाठी, कुठल्याही कारणासाठी लोकांचं मायग्रेशन स्थलांतर वाढलं. ह्या सगळ्या गोष्टी ख्रिश्चॅनिटी असो, काही प्रमाणामध्ये हे त्या चायनामध्ये पण घडलं, फार जरी नाही घडलं तरी. आणि तिसरं म्हणजे आपण हिंदू असो, ह्या सगळ्यांनी ही सगळी नवीन व्यवस्था स्वीकारली. ज्यू तर थोडेच लोकसंख्येनं, पण त्यांचा अर्थ ह्याच्यातला वाटा फार मोठा आहे जगाच्या अर्थकारणातला. तुमच्या असं लक्षात येईल की इस्लाम सोडून बाकीचे सगळे नवीन व्यवस्थेशी जुळवून घेण्यामध्ये ते अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्षमही ठरले, त्यांना ती भाषासुद्धा कळली तंत्रज्ञानाची. ह्याच्या नेमकं उलट आतिश तासीर म्हणून जो पत्रकार आहे, तवलीन, आपल्याकडची जी पत्रकार ज्येष्ठ पत्रकार आहे तवलीन सिंग हिचा तो मुलगा सलमान तासीर, त्याचा बाप जो कराचीमध्ये मारला गेला, तो मंत्री होता तेव्हाच्या मंत्रिमंडळात, याच कट्टरपंथीयांकडून मारला गेला. त्या आतिश तासीरने असं लिहिलेलं आहे की इस्लामचा जिहाद हा आधुनिकतेशी आहे.
आतिश तासीरच्या ह्या वाक्यामध्ये ह्या सगळ्या इस्लामी अस्व आणि ते पुस्तक वीस पंधरा वीस वर्षापूर्वीच, ही सगळी अस्वस्थता त्याच्यातून दिसते आहे. नवीन काळाशी जुळवून घेण्यामध्ये इस्लाम तयार नाही आणि ज्या ज्या ठिकाणी तयार नाही त्या त्या ठिकाणी असा संघर्ष तयार झालेला आहे. ज्या ज्या ठिकाणी इस्लामनी नवीन काळाशी जुळवून घेतलं त्याच्यामध्ये असा संघर्ष आला नाही आणि बाकीच्या जगाच्या बरोबर, बाकीच्या लोकांच्या बरोबर हातात हात घालून तुम्ही काहीतरी प्रगती करू शकले. ज्या पद्धतीनं इस्लामचा संघर्ष आधुनिक काळाशी चाललेला आहे, तंत्रज्ञानाशी चाललेला आहे, तो फार विचित्र आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर मागं मागं जाणार असाल तर तुमची प्रगती कशी होणार? आणि तुम्ही ह्या काय म्हणता येईल त्याला, जो जग पुढं चाललेलं आहे त्या सगळ्या आधुनिक जगाचे तुम्ही काय म्हणता येईल त्याला जबाबदार नागरिक कसे ठरणार? म्हणजे एक रस्ता आहे पुढं चाललेला आहे, त्याच्यावर सगळी वाहनं चाललेली आहेत, तुम्ही पुढच्या दिशेनं चालले तर तुम्हीच एक मात्र असे आहात की नाही नाही तुम्ही आडमुठपणानं बसले तर मला मागच जायचं म्हणता. बरं, तुम्हाला वैयक्तिक तुमच्या पुरतं मागं जायचं हाही विषय आपण समजू शकलो असतो. तुम्हाला बाकीच्यांना खेचून न्यायचं आहे, बाकीच्यांना कन्वर्ट करायचं आहे, बाकीच्यांबरोबर शांततेत तुम्हाला राहायचं नाहीये. इस्लामला इस्लामच्या शिवाय दुसऱ्याच्या बरोबर शांततेमध्ये राहताच येत नाही असा जर संदेश तू देणार असाल तर ह्याच्यामधून सगळं जग एकूण तुम्हाला बाजूला काढेल. जग नाही बाजूला जाऊ शकत. सगळ्या जगाचा जो प्रवाह आहे तुम्ही सगळीकडे बघा, जे जे देश आहेत त्यांनी लोकशाही स्वीकारली, जे जे देश आहेत त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार केला, नवीन बाजारपेठ ज्यांनी स्वीकारली, स्पर्धात्मक पातळीवरती जे काही चालू आहे त्या सगळ्यामध्ये भाग घेतला, ते सगळे सुख समाधान शांतता त्याच्यानंतर विकास या सगळ्याच्या दिशेनं जाताना दिसतात. आणि ह्याच्या नेमकं उलट जे जे जुन्या पद्धतीमध्ये अडकून पडले, जे जे आपल्या नागरिकांनाही बंदिस्त करून ठेवतात, काही प्रमाणात हा दोष चायनाचा सुद्धा आहे, ते ते सगळे ह्या नवीन काळाच्या ह्याच्यामध्ये मागं पडताना दिसत आहे. आत्ता इराणमध्ये जे काही चालू आहे, पाकिस्तानमध्ये जे काही घडतं आहे किंवा बांगलादेशमधलं मागच्याच वर्षीचं उदाहरण आहे, तुम्ही कसं लोकनियुक्त असलेल्या पंतप्रधानाला हाकलून दिलं आणि त्या ठिकाणी हे असं एक बाहुलं आणून बसवलं युनुस सारखं. आत्ताची गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या देशांमध्ये जी अस्वस्थता दिसून येते आहे, ह्या सगळ्या देशांमध्ये जी धोरणं आहे त्याच्यातून तुम्ही प्रगती तर करतच नाही आहात, तुम्ही मागं चाललात आणि स्वतःबरोबर जगालाही मागं खेचायचा प्रयत्न करता आहात. सगळ्या विचारवंतांनी, सगळ्या किमान जाण असणाऱ्यांनी हिचा विचार करावा. कट्टरपंथी इस्लाम हा जगाला धोका आहे आणि जगाला तर आहेच आहेच, प्रत्यक्ष इस्लामला पण धोका आहे. ते समजून घेणार नसाल तर तुम्ही तर मागं जालच, पण जगाच्या सगळ्या विकासामध्ये अडथळे आणताल आणि मग ह्याच्या विरुद्धामध्ये सगळ्या जगानं एकवटून तुमच्या विरोधात काही पाऊल उचलायचं ठरवलं तर मग मात्र आरडाओरडी करू नका. शक्यता आता अशी आहे की इराणच्या विरोधामध्ये जगभराचे जे कोणी सगळे विकासाच्या दिशेनं, प्रगतीच्या दिशेनं, खुल्या बाजारपेठेच्या दिशेनं, आधुनिक तंत्रज्ञानाच्या दिशेनं जाऊ पाहणारे सगळे लोक असोत, राष्ट्र असोत, हे सगळे असोत, हे सगळे मिळून अशा पद्धतीचा जो कट्टरपंथीय तुम्ही एक धोरण लावलेलं आहे त्याच्या तुम्ही विरोधात जा. त्याच्यावरची उसंतवाणी. ट्रम्प संगे खातो बिर्याणी पनीर पाकडा मुनीर परदेशी, इस्रायल हल्ला हैराण इराण सुटू दे गिराण म्हणत असे, मुनीरचे केले त्यासाठी खेळणे उरले पळणे लोकाहाती, खोमेनी पासून करावया मुक्ती राजकीय युक्ती दिसत असे, मुस्लिम देशच तितर बितर स्थिती बदतर बनलेली, आतंकाचे जे जे विष ते पेरले तेच उगवले त्याच देशी, इस्लाम भोगतो कुकर्माची फळे उपटाही मुळे कांत म्हणे, उपटाही मुळे कांत म्हणे. प्रत्यक्षात जे सगळे इस्लामी देश आहेत त्यांनाच सगळ्यात पहिल्यांदा स्वतःच्या ज्या कट्टरपंथी धोरणाच्या बाबतीतला सगळ्यात मोठा तोटा सहन करावा लागतोय, कारण की तिथली लोकसंख्या ही मागास राहतीये, तिथले लोक हे जगापासून तुटत आहेत, विकासापासून तू वंचित राहत आहेत. तिथली तरुण पिढी जी आहे, बाकीच्या जगातली तरुण पिढी ज्या पद्धतीनं पुढे जाते त्या पद्धतीनं पुढे जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आता इराणमध्ये ज्या पद्धतीने स्थानिक लोकांनीच या सगळ्याच्या विरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केलेली, जगभरातले मुस्लिम तरुण सुद्धा आपल्याच धर्मातल्या कट्टरपंथीयांच्या विरोधात आवाज उठताना दिसतील तर आश्चर्य वाटून घेऊ नका. इथेच थांबूयात. धन्यवाद.